त्या सत्यासी मन केले ग्वाही, मानियले नाही बहुमता. परंपरेतलं सगळंच स्वीकारण्यासारखं असतं असं नाही. नदीप्रमाणेच परंपरा सुद्धा आपल्या बरोबर सुपीक मातीसोबत दगड, धोंडे आणि कचरा सुद्धा वाहून आणते. अशा वेळेला आपण आपल्या मशागत झालेल्या मनातून चांगलं ते ठेवावं आणि वाईटाचा त्याग करावा. आणि त्याकरिता
थांबा. असं म्हणजे परंपरेची योग्य अयोग्यता आता तू ठरवणार?
महाराज, महाराज आपण बसावं. निरूपण झाल्यावर आपण बोलू.
हो, आता तू निरूपण करणार आणि आम्ही ते ऐकणार. ही वेळ आली आहे खरी. घरच्या देवळात भोळ्या भाबळ्या अशिक्षितांना उपदेश करतोय. मी म्हटलं करू द्या, तर आता तर आता वेदांचा अर्थ तो आम्हासी सटावा आणि येरांनी व्हावा भार माथा. अरे हे म्हणण्यापर्यंतची मजल गेली तुझी.
अरे वा, तुकाराम महाराजांचे बरेच अभंग पाठ आहेत की तुम्हाला.
बास, खूप झालं. तुझ्या ह्याच वक्तव्यामुळे परंपरेविषयी लोकांच्या मनात संभ्रम निर्माण झालाय आणि म्हणूनच धर्मपीठाची तुला अशी आज्ञा आहे की येत्या फाल्गुन वद्य नवमीला तू तू आपल्या तथाकथित ग्रंथांसकट हजर राहा. धर्मसभेपुढे आज न्याय निवाडा होणार आहे तो तुकाराम बोल्होबा आंबिले यांचा. त्यांनी केलेले कवित्व, त्या कवित्वांचा अधिकार, जे लिखाण केले आहे त्याचा समाज मनावरील परिणाम आणि भविष्यातील घातक गोष्टींची रुजवात याबाबत धर्मसभेला त्यांच्याकडून स्पष्टीकरण अपेक्षित आहे. तशी त्यांना पूर्वकल्पना सुद्धा देण्यात आली आहे. सर्वात महत्वाचे म्हणजे धर्म आणि संस्कार मोडीत काढणे आणि वेदांचा भलताच अर्थ सांगून वेदांचा अवमान करणे याचेही स्पष्टीकरण त्यांनी द्यावे.
तर तुकाराम बोलोबा आंबिले, आपल्याला हे आरोप मान्य आहेत?
नाही हो.
नाही, हे अभंग आपण रचले नाहीत, ते करून लोकांना त्याचे कथन केले नाहीत, त्या अभंगांमधून लोकांना वेदांचे ज्ञानही दिलेले नाहीत, धर्मात सांगितलेली वर्णव्यवस्था तुम्ही नाकारलेली नाहीत, समाजाच्या चालीरीतींबाबत तुम्ही विरोध नोंदवलेला नाही का?
अहो हो, हे सगळं केलंय मी आणि सगळ्यांसमक्ष मान्यही करतो शास्त्री बुवा.
म्हणजेच हे अधर्मी. तरी देखील आपण हे आरोप नाकारता कसे?
अहो पण पण यात आरोप कुठे? समाजाच्या दृष्टीनं विघातक असं मी कुठेही वागलो नाही. धर्मसंस्कार मोडीत काढण्यासाठी मी काहीही केलं नाही. मग कुठला अधर्म? आपला निष्कारण गैरसमज झालेला दिसतोय.
गैरसमज? भक्ती मार्गाचा प्रचार करण्याकरता कर्म मार्गांचा विच्छेद मांडलाय. भोळ्या भाबड्यांना आजपर्यंत खूप गंडवलं तुकाराम, पण आता नाही.
ईश्वराला प्रसन्न करण्यासाठी पूजा अर्चा अधिक कर्म केली पाहिजे ही योग मार्गाची शिकवण सर्वसामान्यांना सहज शक्य नाही. म्हणून अगदी सामान्य लोकांकरता म्हणजे व्यवहारी लोकांकरता भक्ती मार्ग आहे. या मार्गात लहान असो थोर असो, स्त्री असो पुरुष असो, सर्वांना सर्व वेळी पात्र अपात्राची पर्वा न करता अगदी सहज रीतीनं अंगीकारता येईल असा हा मार्ग आहे. नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. नलगे सायास जावे वनांतरा, सुखी येतो घरा नारायण. माझा माझ्या विठुरायावर पूर्ण विश्वास आहे. आणि वर्णभेदाबद्दल बोलत असाल तर मला नाही वाटत की कुठल्याही भगवंताला वर्णभेद मान्य असेल. अहो त्याच्यासाठी सगळे सारखेच. ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र चांडाळ सकलास आहे येथे अधिकार. कलियुग उद्धार हरिनामे, तुका म्हणे नामापाशी चारी वृत्ती ऐसी बहुग्रंथी बोलियले. कबीर म्हणतो, जर भगवंताला ब्राह्मण वेगळा असावा असं जर वाटलं असतं तर त्यानं त्याला जानवं लेऊन आणि मुंडन करून पाठवलं असतं. आणि मुसलमान वेगळा असावा असं जर त्याला वाटलं असतं तर त्यानं त्याला सुनता करूनच नसतं का पाठवलं?
बस बस, कबीराचा दाखला नकोय. त्याला ना जात ना धर्म.
मग ज्ञानोबा माऊलींचा दाखला देऊ?
नको, संन्याशाचं पोर ते.
आश्चर्य आहे, ज्ञानोबा माऊली नको. बरं मग एकनाथ महाराजांचा दाखला देऊ? संत श्रेष्ठ एकनाथ महाराजही नको तर मग अंती विठ्ठल धर्माचा दुजोरा देतो. या धर्मात प्रत्येक जातीला विठ्ठल भक्ती करायचा स्वयंभू अधिकार प्राप्त आहे. त्यामुळे या धर्माला विशिष्ट अशा वर्णव्यवस्थेची मुळी गरजच नाही.
कारण विठुराया हा ज्ञानानं नाही तर भक्तीनं प्रसन्न होतो. त्यामुळं भक्ती प्रमाण, भेदाभेद नको मार्तंड.
म्हणूनच तुम्ही तुमच्या कीर्तनांमध्ये उच्चवर्णीयांना आपल्या पाया पडवता ना.
अहो ते माझ्या पाया पडतात, मी त्यांच्या पाया पडतो. अहो एकमेकांच्या पाया पडण्याची रीत तर ज्ञानोबा माऊलींनी सुरू केली. अहो जी गोष्ट करण्यात ज्ञानोबा माऊलींना काही गैर वाटले नाही, मग आपल्याला का वाटावे? आपण तर सगळे सर्वसामान्यच आहोत.
हेच हेच ते. अरे पाखंड्या, आता आम्हालाही सामान्य म्हणतोस? या कर्मनिष्ठ धर्मसभेला सामान्य म्हणतोस? आम्हाला विठ्ठल धर्माचा दुजोरा देतोस? आम्हाला आता तुझे काही एक ऐकून घ्यायचं नाही. वेदवाणी उच्चार करून आणि तिचा भलताच अर्थ सांगून तू मोठा गुन्हा केलेला आहेस. म्हणून ह्या धर्मपीठाची तुला अशी आज्ञा आहे की आजपासून तू हे अभंग वगैरे कवित्व करून लोकांना उपदेश करता कामा नये आणि आतापर्यंत केलेल्या कविता अभंगांना इंद्रायणीत विसर्जित करून टाक.
आपण अधिकारी ब्राह्मण आहात. आपणही मला परमेश्वर समानच आहात. आपली आज्ञा शिरसावंद्य.
ज्या हातांनी तू हे अभंग रचले आहेस त्याच हातांनी ते तू बुडवावेस, हीच तुझी शिक्षा, तेही त्वरित. चला.
आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू. शब्दची अमुच्या जीवाचे जीवन, शब्दे वाटू धन जनलोका. तुका म्हणे पहा शब्दची हा देव, शब्देची गौरव पूजा करू, शब्देची गौरव पूजा करू.
जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा, देव तेथेची जाणावा.
लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर, त्यासी अंकुशाचा मार. जया अंगी मोठेपण, तया यातना कठीण, तया यातना कठीण.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवोनिया. तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती, रखुमाईच्या पती सोयरिया. गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ, देई मज प्रेम सर्व काळ.
बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भावे. येणे सोसे मन झाले हाव भरे, परत माघारे येत नाही, परत माघारे येत नाही. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, विठ्ठल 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 विठ्ठल.
आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग. आनंदची अंग आनंदची अंग, आनंदची अंग आनंदची अंग, आनंदाचे आनंदाचे डोही आनंद तरंग.
आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग.
काय सांगो झाले काही बाई, काय सांगो झाले काही बाई, पुढे चाली नाही, पुढे चाली नाही आवडीने.
आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग.